नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवक आले 185 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली 1343 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 5859 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1550 रुपये. सोलापूर आवक आली आहे 8320 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 2500 रुपये.